श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्यां नमः. श्रीमत्कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. Deh Sanvardhan आणि विज्ञान मागच्या सत्रामध्ये म्हणजे वन पॉईंट भागामध्ये आपण या शरीराच्या सूक्ष्मांगाचे जडणघडण दोन तत्वाने म्हणजे तेज तत्व आणि वायू तत्व या दोघांच्या संमिश्र विलेपनाने बुद्धी आणि मन यांची संयुक्त स्थिती म्हणजे चित्त.
चौथ्या या चॅनलवर प्रक्षेपित झालेले पाठीमागचे भाग आपण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
कायम अमर असतात, कारण प्रकृती या दोन वलयांना सारू देत नाही. त्यामुळं या दोन वलयाची सुटका प्रकृती कधीही आत्मांशाला करू देत नाही.
म्हणून
हा मनोमय कोश म्हणजे मन, बुद्धी आणि आत्मा हे तिन्ही वलय कायम अमर आणि जिवंत असतात. स्थूलांग, हे स्थूलांग आणि तात्पुरतं काही काळापुरतं मर्यादित कालावधीसाठी प्रकृती
घडवते
आणि कालांतराने बिघडते आणि मग याचा त्याग या मनोमय कोशासहित असलेल्या आत्मजीवाला करावा लागतो. म्हणून आता या स्थूलांगाविषयी आपण सविस्तर चर्चा या भागामध्ये पाहणार आहोत. आत्म्याच्या मनोमय कोशावृत्त सूक्ष्मांगावर आता दोन भूते म्हणजे आप तत्व आणि भूतत्व या दोघांचा मिळून जरी वेगवेगळा असला तरी समसंचलित असे हे दोन बाह्य तमोगुणी जड पडदे प्रकृतीच्या योगाने पांघरवले जातात. सूक्ष्मांग मनात्मा बाह्य भौतिक अवयवयुक्त लेपित दृश्यमान स्थूल देहधारी संघ घडतो. स्थूल देहाची जडणघडण होताना एक प्रमुख मनात्मा अन्य सूक्ष्म देही मनात्म्यांना आश्रित करून
संघ बनवतो.
अर्थात प्रारंभिक एकल ग्रंथी कोशाचा मनात्मा वातावरणात असंख्य सूक्ष्म देही मनात्म्यांना आश्रयाला ठेवून एक ठराविक निश्चित काम देतो. स्थूल देह वस्त्र नेसून आपले जीवन जगतात. ज्या मनात्म्यावर भूतत्वाची मात्रा अधिक होऊन अचेतन दशेत काळ घालवतो, म्हणून त्याला स्थावर म्हणजे अचल सृष्टी म्हणतात. त्यामुळे सृष्टी सृजन सजीव आणि निर्जीव अशा दोन प्रकारे उद्भवतो. मनात्मा स्वयं जिवंत असतो, परंतु तो चैतन्याच्या प्रमाणात जड अजड किंवा चर अचर दोन्ही प्रकारे प्रकृतीच्या सर्व भौतिक पदार्थात नांदतो. म्हणजे कारणदेही आत्मा आत्मांश आपल्या बुद्धी मनोमय कोशासह या जड भौतिक पदार्थामध्ये असतो. तो जड सचेत जीव बनतो. त्याला अध्यात्मशास्त्र परा आणि अपरा प्रकृतीची समदशा असं संबोधते. तेव्हा अपरा प्रकृतीला परा प्रकृती सजीव सचेत सक्रिय जीवनप्रणा प्रदान करते. जेव्हा पराप्रकृती आणि अपरा प्रकृती या दोघांची समसमान सहयोगिता या ठिकाणी प्रस्थापित होते, तेव्हा ती स्थिती एक जिवंत स्थूल देहाकार धारण करते आणि सजीवपणे ती या प्रकृतीमध्ये नांदते. सजीव निर्जीव स्थित्यंतराच्या प्राकृत क्रियेत घडणारे फेरबदल अजूनही संशोधकांना अनुत्तरित आहेत. परंतु प्रकृतीत सूक्ष्मलिंग देही मनात्मा हाच सजीव निर्जीव उभयांग सृष्टीची चेतना अवस्था आहे नियम अध्यात्मशास्त्रातील अनेक श्लोकात ऋषी मुनींनी संतांनी मांडला आहे.
असा
परंतु त्याची जाणीव सृष्टीमध्ये विविध प्रभावासह कमी अधिक प्रमाणात क्रियाकलापाच्या पातळीनुसार दृश्यमान होते. सूक्ष्मांगावर स्थूल कोशिक ग्रंथी तयार करण्यासाठी पाणी आणि बहुपेशीय संघटन वाढीसह आंगिक पोषणासाठी अन्नाची आवश्यकता असते. आपतत्व आणि भूतत्वे दोन्ही एकमेकात विशिष्ट प्रमाणात विरघळतात आणि त्या रसायनाने हे भौतिक शरीर तयार होते. हे शरीर टिकवण्यासाठी सजीवांना या दोन घटकांचा समतोल आहार नित्य सेवन करावा लागतो. दुष्काळ झाला तर हे कोश लगेच संपतात, तुटतात आणि मग मधल्या मनोमय कोशाला या शरीराचा त्याग करून बाहेर जावं लागतं. त्यासाठी आपण हा पहिला प्राणमय कोश हा जलतत्वाच्या प्रभावाने घडतो आणि सूक्ष्म पेशी ग्रंथीचा जन्म होतो. म्हणजे आप तत्वाचे बनलेले हे स्थूलावरण शरीरातील प्रत्येक पेशींना नेसवलेले असते.
प्रत्येक ग्रंथीने हे प्राणमय कोश परिधान केलेला असतोच असतो. कोश तोही प्राणमय दिशे प्रत्यक्ष चिन्मय. एकनाथ गाथेमध्ये एकनाथ महाराजांनी हे स्पष्ट सांगितलेलं आहे की प्राणमय जो कोश आहे ना तो प्रत्यक्ष दिसणारा आहे. भले तो सूक्ष्म आहे, सूक्ष्मदर्शी यंत्रांच्या माध्यमाने आज वैज्ञानिक पाहतात, पाहू शकतात, हा, परंतु दिसू मात्र शकतो, म्हणजे अदृश्य आहे असं त्याला म्हणता येत नाही. तेव्हा पाण्याच्या ओलेपणामुळे बाह्यांग आवरण तयार होते. पाण्याच्या आवरणाने अंशात्मा सचेत होऊन त्याचा जिवंतपणा प्रतीत होते. म्हणजे या आकृतीमध्ये तुम्हाला ही जलमय को पेशी कोशिका दिसते. त्यामध्ये बरेच अंग प्रत्यंग असतात. हे यामध्ये मुख्य केंद्रक असतो, कोशिका असते. या केंद्राचं कधी विभाजन होत नाही, परंतु या बाहेरच्या जेलीचं विभाजन पूर्व योनीमध्ये होतं, ते आपण पुढच्या भागामध्ये पाहू. बाकी फक्त ह्या बाह्य जेलीचं म्हणजे आप तत्वाचं फक्त विभाजन होतं, या मनोमय कोशरूपी आत्म्याचं कधीही विभाजन होत नाही. सायन्स जरी म्हणत असलं ह्या केंद्रकाचं सुद्धा विभाजन होतं, असं विभाजन कधी होत नाही, कारण मनोमय कोशाचा अंशात्मा विभाजित कधीही होऊ शकत नाही, प्रकृतीमध्ये त्याचं विभाजन होत नाही. भौतिक स्थूल देहांगाच्या स्वयंचलित दृश्य हालचालीमुळे त्याला जिवंत म्हटले जाते, कारण शास्त्रज्ञ त्यांना सूक्ष्मदर्शी यंत्राद्वारे पाहू शकतात. प्राणमय कोशस्थ प्राणात्मा पाण्याच्या सहवासात राहतो. पाण्याशिवाय स्थूल कवच प्रकृतीला सांभाळणे शक्य नाही. जोपर्यंत हा मनात्मा पाण्यासोबत राहतो तोपर्यंत देहसंग सतत बदलत असला तरी हे आवरण पाण्याशिवाय टिकू शकत नाही. ते केवळ पाण्यावरच जगतात. सूक्ष्मलिंगी एकलकोशिक जीव प्राणमय कोशात अल्पकाळ जिवंत राहतात. पाण्याच्या उपलब्धतेनुसार त्यांचे आयुष्य. प्राण शब्दाचा अर्थ ऑक्सिजन वायू असा घेतला जातो, परंतु हे कवच पाण्यापासून तयार होते हे लक्षात ठेवावे. प्राण म्हणजे अर्थ पाहायचा झाला तर या प्राण शब्दाचा विग्रह केल्यानंतर प्र हा उपसर्ग त्याला लागलेला असतो आणि अन हा धातू त्यामध्ये असतो. कारण या शब्दाचा विग्रह अभ्यासला तर प्र उपसर्गाद्वारे त्याची विशेष तीव्रता संबोधित होते आणि अन हा जो धातू शब्द आहे त्याचा अर्थ सूक्ष्म हालचाल करविणारी
चेतना शक्ती संचार दर्शवतो.
प्राण म्हणजे स्वयंचलित हालचाल करणारे सादृश्य चेतना शक्ती होतो. मनोमय सूक्ष्मलिंगी आत्मा स्वयं सचेत जिवंत असला तरी मनात्म्याची चेतना शक्ती अदृश्य असते. तो अतिवेगाने गतिमान असतो. जेव्हा तो आपतत्वाची जेली सूक्ष्मांगावर प्राणमय कोश वस्त्र धारण करतो आणि त्याच्या हालचाली शास्त्रज्ञ सूक्ष्मदर्शकाद्वारे पाहू शकतात, कारण या हालचालीला मर्यादा येते आणि त्याची तीव्रता कमी होऊन तो जो अतिशय वेगाने हालचाल करत होता, म्हणजे प्रकाश वेगाने जो हालचाल करू शकत होता किंवा वायू वेगाने जो हालचाल करू शकत होता, त्याही पेक्षा तो आता जलावरणामुळं तो त्याची हालचालीवर मर्यादा येते आणि मग ती हालचाल सूक्ष्मदर्शी यंत्राद्वारे सहज दिसू शकते. तेव्हा अशा ग्रंथीच्या पेशीमध्ये जीवन चेतना संचारते असे मानले जाते. म्हणजे वैज्ञानिक अशा पेशींना जिवंत आहे असं मानतात. मनात्म्याला जिवंत आहे असं मानतात की नाही मानतात ते मनात्माच मानत नाहीत किंवा आत्माच मानत नाहीत, तो भाग वेगळा. परंतु या प्राणमय कोशाची हालचाल जेव्हा ते सूक्ष्मदर्शी यंत्रामध्ये पाहतात तेव्हा त्याला जीव असल्याचं ते प्रमाणित करतात. म्हणजे चेतनेचा संचार होतो असं ते म्हणतात आणि मग हे याला जिवंतपणा येतो. वास्तविक मनात्मा वायू चंचल सचेत असतो, म्हणजे तो जिवंतच असतो, फक्त त्यांनी पांघरलेली जेली हलते. जसं एखादा बारीक सूक्ष्म किडा जर त्याच्यावर वस्त्र टाकलं तर आतल्या किड्यातल्या किड्याच्या हालचालीमुळं ते वस्त्र हलतं, तसं या वस्त्राची हालचाल झाल्यामुळं त्यात काहीतरी आहे, म्हणजे ते सजीव असल्याची पुरावा होतो. म्हणून त्याप्रमाणे हे विज्ञान प्रथम दर्शनी हा दृश्य पुरावा असल्याचं ते मान्य करतं आणि मग त्यात जीव आहे असं मान्य करतं. म्हणून जेव्हा तो आप तत्वाच्या आवरणात जखडतो तेव्हा त्याचा वेग कमी झाल्यामुळे सूक्ष्मलिंगाच्या हालचाली सूक्ष्मदर्शकाखाली दिसते. सूक्ष्मदेहाचा महाकाय विकास घडताना प्राणकोश आणि अन्नमय कोश दोन्ही एकसाथ असंख्य सूक्ष्मलिंगावर या स्थूल देहाकाराचे आवरण तयार करतात. त्यासाठी वातावरणात सूक्ष्म इंद्रियासह भटकणारे मन भूजलावरणात बुडते तेव्हा अनेक सूक्ष्म मनात्म्यावर भूजलाचे स्थूल बाह्यजली कवच वाढत जाते. अनुकूल वातावरणामुळे अतिरिक्त चेतनाशक्ती जीवनदायी बनते आणि सूक्ष्म शरीराच्या संघटित आकारात स्थूल देहाकाराला जीवन चैतन्य प्रदान करते. प्राणकोशाच्या प्रभावाखाली मन मर्यादित हालचाल करते आणि देहधारी भौतिक जीव जगू लागते. प्राणशक्ती मनाच्या दहा सुप्त इंद्रियात संचार करते तेव्हा बाह्यांग अवयवाची हालचाल दृश्य होते. अशा प्रकारे हा प्राणमय कोश प्रत्येक एकल कोशीने परिधान केलेला असतो आणि त्याच्यावर लगेच अन्नमय कोश सुद्धा तयार होतो आणि मग हा अन्नमय कोशाचा संच संघटित होऊन बहुकाय स्थूल देहांग तयार होतो, शरीर तयार होतं. त्यासाठी आता आपण त्यातला अन्नमय कोश या बाबतीत आपण आता चर्चा करू. जर प्राणकोशयुक्त प्राणात्मा पेशींनी स्वयंसंचलित बहुकोशिकीय संघटित शरीराच्या रूपात एकत्र राहण्याचा निर्णय घेते तेव्हा प्रकृती त्या कुशाल प्राणात्म्याला अनुकूल अवयवयुक्त यंत्रवत स्वयंसंचलित शरीर संघटन करण्याची परवानगी देते. मग त्या कुशल प्राणात्म्याला म्हणजे जीवात्म्याला ही प्रकृती परवानगी देते आणि शरीर संघटन या ठिकाणी घडू लागते. ज्या शरीर देहाकारात प्रकृती प्रमुख आत्म्याच्या मनाला दहा प्रकारे सक्रिय स्वयंप्रेरित हालचाल करण्याचे स्वातंत्र्य प्रदान करते. म्हणजे त्याला दहा इंद्रिय असतात, त्या दहा इंद्रियावर दहा अवयव येतात आणि दहा अवयवाची हालचाल आपल्याला दिसते. पण दहा अवयवाची हालचाल करणारे आंतरिक इंद्रिय असतात जे मनाचे असतात. मग तो दैवी आत्मा मन बुद्धी कोशासह पाण्यात आणि वातावरणाच्या कक्षेत बहुकोशिक स्नायुयुक्त शरीर रचना करून काही काल संघटित जगू शकतो. याला पार्थिव परिवर्तित स्थूल जीवन म्हणतात. मग अशा चौऱ्याऐंशी लक्ष योनी अन्नकोशाचे स्थूल शरीर या पृथ्वी ग्रहावर तयार होते. जिथे जशी संधी असते तिथे त्या परिस्थितीस अनुकूल शरीर संघटन तयार होऊन आत्मा देहधारी होऊन स्वयंसिद्ध क्षमतेने वर्षानुवर्ष संघटित जगू शकतो. जसे उद्बीज खाणीत हाच मनात्मा झाडांच्या वृक्षांच्या रूपात पाचशे ते हजार वर्ष सुद्धा जिवंत राहू शकतो. म्हणून भूतत्वासह पंचकोशीय कवचाला अन्नमय कोश म्हणतात. कारण अन्नमय कोश कार्यरत राहण्यासाठी अन्नाची गरज असते. म्हणून एकनाथ महाराज सांगतात की अन्नमय कोश परब्रह्माचा विकास, म्हणजे अन्नमय कोश म्हणजेच परब्रह्माचा विकास मानायला हवा. कारण खरोखर त्या परब्रह्माचाच हा सगळा विकास आहे, परब्रह्माचाच आत्मांश आहे, परब्रह्माच्याच अंगावर तेजाचं बुद्धिकवच आहे, ते वायूचं मनोकवच आहे, त्याच्यावरच पाण्याचं, जलाचं जलावरण म्हणजे प्राणाय प्राणमय कोश आहे आणि त्याच्यावर हा अन्नमय कोश जो दृश्य स्थूल असतो, या स्थूल देहाचा परिचय या सर्व जीवात्म्यांना होतो. कारण आत्म्याचा पंचकोशासह वलयांकित आवृत परब्रह्माचा शारीरिक विकास मानला जातो. भूस्थली वातावरणानुसार जेव्हा प्राणमय कोश आणि अन्नमय कोश यांचा संयुक्त स्थूल विकास होतो, तेव्हा प्रत्येक पेशी मिळून एक संघ बहुसंख्य मनात्म्याची एक बहुपेशी संस्था संघटन बनते आणि कोट्यावधी कोशिका मिळून नैसर्गिक नियमानुसार पूरक सहकार्य करू लागतात. मग मोठ्या बहुस्नायूंनी युक्त राक्षस शरीराच्या रूपात जारज, अंडज आणि उद्बीज खाणीत लाखो पेशींची सांघिक रचना तयार केली जाते आणि दीर्घ आयुष्याचा आनंद जीवात्मा घेतो. प्राणमय कोशात एक पेशी जीव स्वेदज खाणीत उद्भवतात. नंतर तो असंख्य कोशिका तयार करून स्नायुयुक्त शरीर जन्माला येते. महाकाय बहुकोशिक देह म्हणजे असंख्य प्राणमय कोशीचा पेशींचा सहाय्यक समूह असतो. अन्नमय कोशात जन्मलेले स्वेदज शुक्राणू पेशी मुक्त होऊन स्त्रीच्या गर्भाशयात अनुकूल गुणसूत्राधारे शुक्राणू बीज स्थूल शरीराचे महाकाय रूप धारण करतात आणि असंख्य मनात्म्याची त्रिगुण अवस्था सक्रिय दशेंद्रिय अभिव्यक्त होऊन सचेत अवयवयुक्त स्थूल देह तयार होतो. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी हेच वायुतत्व म्हणजे मनोमय कोशाचे दशेंद्रिय आणि दशेंद्रियाचे दहा अवयव यांची बांधाबांधी किंवा बांधणी कशी होते त्याबद्दल एक ओवी फार सुंदर आलेली आहे. आणि शुक्रशोणिताचा सांधा मिळता पाचाचा बांधा वायुतत्व दशधा एकची झाले. वायुतत्वाने बुद्धीला दहा विभाजन करून इंद्रिय बनवलेले असतात आणि इंद्रियावर आवृत झालेल्या अवयवासह या पाच तत्वाचा हा बांधा या ठिकाणी शुक्रशोणिताच्या सांध्यानी तयार होऊ लागतो.
विभागात
शुक्रपेशी आणि शोणित म्हणजे बीजांड, स्त्रीचं बीजांड आणि पुरुषाचे शुक्राणू यांच्या सांधा म्हणजे संमिलनाने या ठिकाणी पंचतत्वाचा हा प्रकोप पाहायला मिळतो आणि तेच वायुतत्व म्हणजे मनोमय कोश या ठिकाणी दशेंद्रियाच्या रूपाने दहा अवयवाच्या आकाराने या ठिकाणी स्थूल देहाकार धारण करते. बहुकोशिकीय महाकाय शरीरात कार्यक्षम समन्वय प्रणाली विकसित होते. असंख्य प्राणकोशासह जीवात्म्याला जिवंत अवस्थेचा आनंद मिळतो.
अर्धपारदर्शक संवेदनशील प्राणपेशी सूक्ष्मदर्शक यंत्रांनी दिसू शकतात. जिवंत पेशीपासून उत्पन्न होणारे एक पेशी बीजाणू सजातीय बहुसंख्य संघटन बनवतात आणि बहुपेशीय संस्थेद्वारे शरीराचा विस्तार करतात. उदाहरणार्थ जसे आळ्या, कीटक आणि कोळी वेळोवेळी अंकुर, अंडी किंवा नर योनीद्वारे असंख्य जड शरीर तयार होतात. परमात्मा स्वयं आत्मरूप सूक्ष्म अंशिक कण आहे. मायाशक्तीचे प्रदर्शन बुद्धिमान आत्म्याद्वारे होते. सूक्ष्म दहा इंद्रियाचा स्वामी स्वतः मनोमय वायुकोश बुद्धीला दहा इंद्रियांमध्ये विभागून मन त्याचा मालक होते. मन स्वतः प्राणकोश चैतन्य चेतनेसह असंख्य ग्रंथीत भौतिक जीवन जगते. शरीराचे अवयव इंद्रिययुक्त अन्नमय वस्त्र परिधान करतात. दोन भूताचे सूक्ष्मांग आणि दोन भूताचे स्थूल देह वस्त्रलेपन परिधान करणारा अनादी अंशात्मा प्रकृतीत अद्भुत स्वयंचलित सांघिक पेशीच्या अवाढव्य यंत्रामध्ये कोट्यावधी स्नायूचा अनोखा आकारी देहसंच बनवतात. आणि अशा प्रकारे हा स्थूल देहाचे जडणघडण होते. स्थूल देहाचं जडणघडण म्हणजे या स्थूल देहामध्ये असंख्य अरबो खरबो अंशात्मे, मनात्मे, जीवात्मे, प्राणात्मे सहयोगिकपणे सांघिक कार्य सिद्ध करण्यास प्रवृत्त होतात आणि सांघिकपणे या संघटनेला स्थूल आकार देतात आणि या स्थूल आकाराच्या अनुषंगानं ते जगामध्ये व्यवहार करतात आणि दृश्य जीवन जगतात. त्याप्रमाणे या ठिकाणी आपण या स्थूल देहाचा विचार या ठिकाणी संपवू आणि पुढील विचार मग नंतर आपल्या सहाव्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. या चॅनलवर अद्याप कोणी आलेले असतील किंवा नवीन असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं, नोटेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबावं, आवडला असेल तर लाईक करावं आणि इतरांना याची माहिती मिळण्यासाठी आपल्या मित्र परिवारांना आपल्या मोबाईलवर असलेल्या ग्रुपना ते शेअर करावं, एवढी मी आपल्यास विनंती करतो. धन्यवाद. नमस्कार.